मुकुंदनगर येथील जाकीर हुसेन प्राथमिक मराठी शाळेत भव्य शालेय साहित्य व खाऊ वाटप सोहळा. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकाऱ्यांकडून समीर भाईंना महानगरपालिका निवडणुकीत मोठ्या मतांनी निवडून देण्याची घोषणा. शिक्षण हेच खरे दान या सामाजिक भावनेतून समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने मुकुंदनगर येथील झाकीर हुसेन प्राथमिक मराठी शाळेत भव्य शालेय साहित्य व खाऊ वाटप सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, दप्तर तसेच आवश्यक शालेय साहित्य मोफत देण्यात आले. तसेच लहानग्यांना आनंदात भर घालण्यासाठी खाऊचेही वाटप करण्यात आले. हा उपक्रम पाहून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंदाचे भाव उमटले. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, सर्व वर्ग शिक्षक, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच समीर भाई फ्रेंड सर्कलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीत समीरभाई शेख यांना मोठ्या मतांनी निवडून देणार असल्याचे जाहीर केले. या घोषणेमुळे कार्यक्रमस्थळी टाळ्यांचा कडकडाट झाला आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्याला शेख अबरार, पठाण शाहरुख, जिशान शेख, साहिल शेख, मतीन भाई शेख हे समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत सामाजिक उपक्रमाची गरजही मान्यवरांनी व्यक्त केली. समीर भाई फ्रेंड सर्कलच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की हा उपक्रम दरवर्षी अधिक मोठ्या प्रमाणावर राबविण्याचा संकल्प करण्यात आला असून समाजातील प्रत्येक मुलापर्यंत शैक्षणिक मदत पोहोचविण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
आज या समीर भाई आणि त्यांचे फ्रेंड सर्कलतर्फे हे जे मुलींना, शाळेंचे मुलींना, मुलांना जे शाळे पुस्तक वाटप करण्यात आलेले आहे, त्याबाबत मी त्यांचा फार फार आभारी आहात. आणि जसे आमचे ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये समोर झालेले आहे काय, आणि आम्ही ज्येष्ठ नागरिकतर्फे कंटिन्यू आम्ही आमचं एक घोषणा आहे का बाबा तुम्ही शिका आणि काहीतरी प्रगती करा, देशाची उन्नती करा, हे आमचा उद्देश आहे. आणि मी मुलांना हीच ताकीद दिलेली आहे तर तुम्ही चांगलं शिका आणि देशाची उन्नती करा. त्याचप्रमाणे मी शिक्षकाला पण बोललो का बुवा तुम्ही मुलांना चांगला शिकवा ताकी त्यांचे भविष्य चांगलं उज्ज्वल व्हावा, तर असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि मी समीर फार फार आभारी आहोत आणि हे बोलून थांबतो मी.
आज जाकीर हुसेन हायस्कूलमध्ये समीर सर्कल यांच्यातर्फे वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि समीर सर्कल हे कार्यकर्ते असून गोरगरिबाला औषध, कुठं रोडचे काम राहिले त्यांनी सिमेंट आणून रोडवर तिथं कॉन्क्रीट केलेलं आहे. त्याचप्रमाणे गाडे पाटील शाळेमध्ये त्यांनी वाटप केलेलं आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेला बी 22,000चा लाऊडस्पीकर सेट दिलेला आहे आणि कार्यकर्ते चांगले आहेत आणि त्यांचं कार्य चांगलं आहे. तरी आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते 100% सर्वात जास्त मताने निवडून येतील ही अपेक्षा आहे. तेवढे बोलून माझी भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू.
क्या बोलो ना.
आज जो प्रोग्राम जाकिर हुसैन स्कूल में जो हो गया, हमारे शेख शमीर शेख जो हमारे आज कार्यकर्ते बहुत बुलंदी पे आए हैं, उन्हें गाड़े गाड़े के स्कूल में भी वहाँ वाटप करे दफ्तर का उसका. आज ये जाकिर हुसैन में भी वो जो गरीब बच्चे हैं उनको दफ्तर, किताबा और जो भी लगने वाला है. और मुकुंद नगर के अंदर वो आज जो बड़े बड़े जो मेंबर लोग, आमदार लोग काम नहीं करते, ये खुद का जेब का पैसा लगा के ये काम कर रहे. और जब अल्लाह इनको कामयाबी देगा, निवड़ के आएंगे तो क्या कर सकते हैं, इसका कोई भविष्य नहीं है. पर अल्लाह उनको हिदायत देगा कि वो हमेशा के लिए जो जरूरतमंद जो लोग है, जो गरीब है, ऐसे वो दवाखाने में जा नहीं सकते, ऐसे बहुत से मुकुंद नगर में है, तो उनके तरफ थोड़ा सा ख्याल उन्हें देना, ऐसी मैं एक रिक्वेस्ट करता हूँ.
आज 11/8/2025 रोजी समीर भाई फ्रेंड सर्कल आणि समीर भाई सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून एक सामाजिक उपक्रम म्हणून जाकीर हुसेन या शाळेत गरजू व्यक्तींना स्कूल बॅगचे वाटप, वह्या वाटप आणि खाऊचे वाटप करण्यात आलेले आहे. त्याच्या पहिली समजा जिथे पण मुकुंदनगरमध्ये शाळा आहे त्या सर्व शाळांमध्ये बॅग वाटप, वह्या वाटप असे सामाजिक उपक्रम चालू आहे. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांनी पुढे जाऊन शिकावं आणि भरपूर उन्नती करावी अशी आमची समीर भाई आणि समीर भाई फ्रेंड सर्कलची ज्येष्ठ नागरिकांची अशी इच्छा आहे. त्या प्रकारे आम्ही या कामात मार्गदर्शन घेऊन ज्येष्ठ नागरिकांचा, मोठ्या माणसांचं हे कार्य करत आहोत आणि यापुढे हे असे कार्य करत राहणार हे आम्ही सांगतो.